ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या शिर्डीतल्या सुरुवातीच्या लीला. बाबा नेहमी म्हणायचे, माझ्या भक्तांना अन्न वस्त्राला कमी पडणार नाही, कारण त्यांचा योगक्षेम मी चालवतो. गोपाळगुंड नावाचा बाबांचा एक भक्त होता. त्याच्या मुखी अखंड हरिनाम साईनाम असायचे. त्याला पुत्र झाला. तो बाबांचा प्रसाद म्हणून त्याने शिर्डीत उत्सव करायचा ठरवला. पण गावचा कुलकर्णी आडवा आला. बाबा म्हणाले, रामनवमीचा उत्सव होणार. मग जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मागितली, ती मिळाली. मग रामनवमीला शिर्डीत यात्रा भरली, ती आजपर्यंत चालू आहे. पुढे दासगणू महाराजांनी हा उत्सव चालवला. त्या दिवशी कीर्तन, अन्नसंतर्पण व्हायचे. गोपाळगुंडांनी मशिदीचा जीर्णोद्धार करायचा ठरवला, पण त्यांच्या हातून तो करून घेतला नाही. पुढे एकोणीसशे अकरा साली दीक्षितांनी सभामंडप बांधण्याचा प्रयत्न केला, पण भक्त रात्रीतून काम करायचे. बाबा सकाळी चावडीतून आले की हलवून हलवून खांब उपटायचे. एक दिवस तर खूप चिडले, तात्यांना धरले, त्याचा फेटा खड्ड्यात टाकून जाळला. जो मध्ये येईल त्याला शिव्या, विटांचा मार, कोणी पुढे जायला धजवेना. मग शांत झाले. पुढे दक्षिणेनिमित्त जो पैसा गोळा झाला तो जीर्णोद्धारासाठी वापरला. बाबा कोणत्याच जातीचे नव्हते, त्यांना देहाभिमानच नव्हता, तर जात धर्म कुठून? रामनवमी, ईद, गोकुळाष्टमी, मोहरम हे सर्व उत्सव मशिदीत साजरे व्हायचे. मशीद असून तिथे जात्यावर दळण व्हायचे. घंटानाद, शंखनाद, अग्निसंतर्पण, सदैव भजन, अन्नसंतर्पण, अर्घ्य, पाद्यपूजा व्हायची. सभामंडपात एक तुळशी वृंदावन होते. तिथेच एक लाकडी रथ होता. तात्या पाटलाच्या हातून गणपती, मारुती, शनी, ग्रामदेवी, शंकर पार्वती या सर्व देवांची पूजा अर्चा, नैवेद्याची सोय केली होती. लोकांकडून मनाला येईल तेवढी दक्षिणा मागायचे, दहा, पंधरा, तीस, पन्नास, कितीही. हे सर्व पैसे मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी वापरायचे. सुरुवातीला गावात वैद्यकी करायची. हाताला यश होते. एका भक्ताचे डोळे सुजले होते. दोन्ही डोळे रक्तबंबाळ झालेले. त्याच्या डोळ्यात बिब्बा ठेचून भरला.
त्याच्यावर पट्टी बांधली. नंतर पट्टी सोडून डोळ्यावर पाण्याची धार धरली तर डोळे नीट झाले. कधी अंजनपाला न घालता आंधळा नीट व्हायचा तर नुसते पाया पडून पंगू चालायला लागायचा. बाबा धोती पोती आणि खंडयोग जाणत होते. धोती पोती लहानपणापासून करायचे. मशिदीजवळ एका वडाच्या झाडापलीकडे एक आड होता. तिथे फारशी वर्दळ नसायची. आतडी काढून बाहेर धुवून ते जांबाच्या झाडावर वाळत घालायचे. हे ज्या लोकांनी पाहिले ती मंडळी आत्तापर्यंत शिर्डीत होती. मशिदीत हातपाय धड वेगवेगळ्या ठिकाणी. एकदा एक जणाने ते पाहिले. रात्रीची वेळ होती. खरं तर तो स्वतःला महान योगी समजत होता. बाबांना मारायला आला होता. तर बाबांची ती अवस्था बघून तो पळाला. कारण कोणाला सांगावं तर मलाच गुन्हेगार ठरवणार. पुन्हा पहाटे येऊन पाहतो तर बाबा स्वस्थ झोपलेले. एकदा धनतेरस दिवशी धुनी प्रखर पेटली होती. बाबा त्यात हात घालून बसले. माधवराव देशपांडेंनी ते पाहिले आणि कमरेला विळखा घालून मागे ओढले. तेव्हा बाबा म्हणाले, अरे लोहाराचे पोर भट्टीत पडत होती, ती उचलली. एकदा गावात प्लेग आला. दादा खापर्ड्याच्या लहान मुलाला प्लेग झाला. सणसणून ताप आला. सायंकाळच्या फेरीला बाबा वाड्या शेजारी आल्यावर बाईने पाय धरले. तिला धीर दिला. द्वारकामाईत आले. सगळ्यांनी कफनीवर करून पाहिले तर कोंबडीच्या अंड्या एवढे चार गोळे बाबांच्या काखेत पाहिले. बाबा म्हणाले, बघा हे भोगावं लागतं रे, तुम्ही मला साकडं घालता तेव्हा हे असं घडत असतं. एकदा नानासाहेब चांदोरकर नंदुरबारवरून पंढरपूरला जायला निघाले. त्यापूर्वी शिर्डीचे दर्शन घ्यायचे म्हणून नाना न कळवताच अचानक निमगाव शिवेवर आले. तर बाबा म्हाळसापती काशीराम अप्पा शिंदे या भक्तांबरोबर बसले होते. अचानक भजन करू लागले. पंढरपूरला जायचे रे जायचे, तिथेच मजला राहायचे रे राहायचे, तिथेच मजला राहायचे रे राहायचे, घर ते माझ्या रायाचे रे रायाचे. नाना आल्यावर विस्मित झाले. दर्शन घेऊन मग निरोप घेऊन पंढरपूरला गेले. सुरुवातीला बाबा पायात घुंगरू बांधून खंजिरीच्या तालावर नाचायचे. कधी कधी स्वतःसुद्धा मधुर भजन गायचे. तसं दत्तप्रभूंना भजन नेहमीच आवडतं म्हणा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.